वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचा एक तुरीचा वाण यावर्षी शेतकऱ्याच्या शेतामध्ये फार मोठ्या प्रमाणात दिसू लागलेला आहे. हा जो वाण आहे तो म्हणजे गोदावरी. आणि या गोदावरी वाणाच्या बाबतीत शेतकरी एवढे यावर्षी खुश आहेत, म्हणजे प्रत्येक शेतकरी सांगतो की मला एकरी 10 क्विंटल होईल, कोणी म्हणतं 12 क्विंटल होईल, कोणी 15 क्विंटल होईल. करमाळ्यामधल्या एका शेतकऱ्यांनी तर बागायतीखाली जवळपास 20 क्विंटलचं उत्पन्न या गोदावरी तुरीचं काढलेलं आहे. परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, तुरीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर स्पेसिफिकली विदर्भातले शेतकरी विचारतात की गोदावरी जो वाण आहे त्याचा दाण्याचा कलर कोणता आहे. आणि आपण जर त्यांना म्हणलं की पांढरा, की ते म्हणतात आमच्याकडे चालत नाही, आमच्याकडे लाल तूर चालते. तर लाल तुरीच्या बाबतीतसुद्धा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कडधान्य संशोधन केंद्र बदनापूर येथे एक फार चांगला लाल दाण्याचा वाण संशोधित केलेला आहे आणि तो वाण म्हणजे रेणुका. विदर्भातल्या शेतकऱ्यांना जर गोदावरीसारखं जर उत्पादन तुरीचं घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी योग्य पर्याय म्हणजे हा रेणुका वाण आहे. आणि हा लाल दाण्याचा वाण आहे, चोपड्या शेंगा आहेत हा. आणि हा बागायतीसाठी आणि कोरडवाहूसाठी दोन्हीमध्ये सुद्धा चालतो. आणि विशेष म्हणजे हा जो आहे तो मर रोग प्रतिबंधक आहे, म्हणजे यातली झाडं जी आहेत ती वाळत नाहीत. तर या वाणाचं संशोधन करणारे आपल्याकडे पीक पैदासकर आहेत डॉक्टर DK Patil यांच्याकडूनच या तुरीच्या वाणाविषयी आपण माहिती घेणार आहोत. पाटील साहेब, तुमचं आणि विद्यापीठाचं प्रथम अभिनंदन की तुम्ही गोदावरीसारखा तुरीचा वाण या शेतकऱ्यासाठी दिला आणि शेतकरी या वाणाविषयी फार खुश आहेत. परंतु विदर्भातले शेतकरी म्हणतात की आमचं काय, मग त्यांच्यासाठी काय, कारण त्यांना लाल दाण्याचा तूर लागते.
आपण जरी बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 45 ते 50% क्षेत्र हे लाल तुरीच्या वाणांमध्ये आहे.
हां
विदर्भात तर पूर्ण आहे, थोडासा यवतमाळचा आहे किंवा हा जो बुलढाण्याचा काही पार्ट सोडला आपला मराठवाड्याला लागून, तर त्या ठिकाणी फक्त पांढरी तूर घेतली जाते, बाकी पूर्ण विदर्भामध्ये ही लाल तूर घेतली जाते.
हां हां
तसंच आपल्याकडे जर बघितलं तर परभणी असेल किंवा हिंगोली असेल, नांदेड असेल, तर ह्या ठिकाणी सुद्धा लाल तुरीला जास्तीत जास्त मागणी असते.
बर हां हां बर
म्हणून आपण गोदावरीत आपण दिली आहे मराठवाड्यासाठी किंवा पश्चिम महाराष्ट्रासाठी काही जो पार्ट असेल त्याच्यासाठी गोदावरी जास्त उत्पादन देणारे आपण वाण 2021 सालीच प्रसारित केलं.
हां बर हां हां हां
आणि त्याच्यानंतर एका वर्षांनी आपण रेणुका हे वाण प्रसारित केलेलं आहे. तर हे सुद्धा आपल्याला शेतकऱ्यांसाठी पुढे ह्या वर्षी आपण काही शेतकऱ्यांना विदर्भातील दिलेलं आहे आणि पुढच्या वर्षीसुद्धा आपण हे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना देऊ.
हां
आणि ह्या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हे 5 राज्यासाठी प्रसारित झालेलं आहे. जसं महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, गुजरात असेल किंवा राजस्थानचा काही भाग, तर ह्या 5 राज्यांसाठी हे प्रसारित केलेलं आहे.
बर हां बर
जी शेंग आहे ही पूर्ण चोपन शेंग आहे, म्हणजे हिरवी शेंग आहे आणि दाणा हा फिक्कट लाल आहे,
हां हां लाल आहे, फिकट लाल आहे. बर, म्हणजे एकदम लाल नाही.
एकदम लाल नाही आहे.
हां
716चा आपला जो किंवा 736 असेल तर थोडासा डार्क लाल आहे, गडद लाल आहे आणि हा थोडा फिक्कट लाल आहे.
हां 716. हां हां म्हणजे 716 ही तुमची 2017ला रिलीज झालेली.
होय, 2017ला रिलीज झाली आणि ही आपली 2022.
हां, ह्या दोन्हीमध्ये दाण्यामध्ये थोडा कलरमध्ये फरक आहे आणि उत्पन्नामध्ये काय वगैरे.
कलरमध्ये फरक आहे. उत्पन्नामध्ये आपण बघितलं तर 716चाही उत्पन्न चांगलं आहे, परंतु 716पेक्षा ही उत्पन्नामध्ये जास्त उत्पादन देते.
हां जास्त उत्पादन. मग गोदावरीच्या उत्पादनामध्ये आणि ह्या रेणुकामध्ये काय फरक आहे का?
आता गोदावरीचं उत्पन्नाची जी कॅपॅसिटी आहे ही रेणुका किंवा 716पेक्षा निश्चितच जास्त आहे.
हां
परंतु याचं टार्गेट आपलं वेगळं आहे की आपण प्रत्यक्षात काय होतं आहे की जसं आपण आता गोदावरी दिलं ते विदर्भामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडून मागणी येते की आमच्याकडे थोडासा पांढरीला भाव कमी मिळतो, त्याच्यामुळे त्यांना लालचं असतं म्हणून आपण हा पर्याय गोदावरीला त्यांना दिलेला आहे रेणुका.
हां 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 हां. तुमची रेणुका लावायचं म्हणलं की शेतकरी पहिला प्रश्न विचारतात की याला एकरी बियाणं किती लागेल, हे कोरडवाहू चालेल का, बागायतला चालेल का, आणि त्याचं अंतर काय पाहिजे?
आपण जर बघितलं तर जो प्लॅन टाईप आहे, जो गोदावरीचा प्लॅन टाईप आहे तोच त्याच याच्यामध्ये रेणुकाचा पण प्लॅन टाईप आहे.
बर.
हा सुद्धा आपण बघितलं तर हा पसरतो हा सुद्धा.
हां
तर याच्यामध्ये सुद्धा आपल्या जमिनीप्रमाणे आपल्याला अंतर किती ठेवावं हे जमिनीप्रमाणे आपल्याला सांगावं लागेल.
हां
विदर्भात जर बघितलं आपण तर ही भारी जमीन असल्यामुळे आपल्याला हे 6 फूट किंवा त्यापेक्षा जास्तच दोन ओळीमधलं अंतर हे ठेवावं लागेल.
हां. जास्त दोन ओळीमधलं अंतर. हां
परंतु विदर्भामध्ये कसं आहे की पट्टा पद्धत चालते, 7-8 फुटावरती अंतर ठेवून मग ते पट्टा पद्धत घेतात, तशा पद्धतीने घेतलं तरी चालेल.
हां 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 हां. बर, म्हणजे आंतरपीक घेता येईल त्यामध्ये?
आंतरपीक बिलकुल आंतरपीकच घ्यावं लागेल याच्यामध्ये.
हां हां
समजा गोदावरी असेल किंवा हे असेल तर आपण बऱ्याच वेळा सांगतो की आंतरपीकच याच्यामध्ये घ्या, थोडंसं अंतर वाढवून आंतरपीकच घ्या.
हां. आणि मग ह्याला दोन झाडामधलं अंतर किती ठेवायचं?
दोन झाडामध्ये आपण 1 फुटापर्यंत सांगतो, म्हणजे भारी जमीन असेल तर 1 फुटापर्यंत ठेवायला याच्यात हरकत नाही.
हां. बागायतीसाठी चालेल का वाण?
हा बागायतीसाठी चालेल, परंतु जर हलकी तर मध्यम असेल, कारण हा सुद्धा जवळपास 170 ते 175 दिवस तयार होण्यासाठी घेतो, तर त्याच्यामुळे जर आपल्याकडे भारी जमीन असेल तरच आपण हा वाण घ्यावं किंवा पाण्याची सोय असेल तरच हा वाण आपण घ्यावं.
बर. हां हां हां. म्हणजे कोरडवाहूसाठी?
म्हणजे कंप्लीट कोरडवाहू, हलकी तर मध्यम जमीन असेल आणि कोरडवाहूसाठी ह्या वाणामध्ये तेवढं जसं अपेक्षित आहे तसं उत्पन्न आपल्याला याच्यापासून मिळत नाही.
हां. म्हणजे प्युअर कोरडवाहूच असेल आणि मध्यम ते भारी जमीन असेल तर मग तुम्हाला BDN 711 हा पर्याय आहे.
711च आपल्याला हा पर्याय आहे.
आणि मग तुम्हाला पाण्याची सोय असेल तरच तुम्हाला हे घेता येईल.
पाण्याची सोय असेल किंवा भारी जमीन असेल तर हा घ्यायला आपल्याला हरकत नाही.
नाही, मग आता विदर्भामध्ये आपल्यापेक्षा मराठवाड्यापेक्षा पावसाचं प्रमाण चांगलं आहे.
पाऊस जास्त असल्यामुळे म्हणून विदर्भामध्ये कसं आहे की विदर्भ हा आशाचा जो ग्रुप आहे म्हणजे 180 185 दिवसात तयार होणारे सुद्धा वाण हे घेतले जातं.
हां
जसं अकोला असेल, अमरावती असेल, यवतमाळचा काही भाग हेवी कॉटन सॉईल असल्यामुळे त्याच्यामध्ये 175, 180 किंवा 190 दिवसापर्यंतचे अशासारखे वाणसुद्धा तिथे फार मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे.
हां हां. बर.
तर अशा जमिनीमध्ये सुद्धा आपण जर याचं हे घेतली तर चालू शकतो.
हां. विदर्भामध्ये काय दोनच पिकं आहेत तिथं, म्हणजे कॉटन आणि सोयाबीन. सोयाबीन सगळ्यात जास्त क्षेत्र आहे आणि जे सोयाबीन घेतात ते बरेचसे त्याच्यामध्ये तुरीचं आंतरपीक घेतात, म्हणजे तूर आणि प्लस सोयाबीन घेतात.
सोयाबीन
मग त्यांच्यासाठी हा उत्तम वाण ठरू शकतो.
उत्तम वाण ठरू शकतो हा.
पण आता ह्याचं जे बियाणं आहे हे बियाणं कुठे मिळू शकेल?
आता बियाणं हे आपल्याला महाबीजकडून भेटेल. यावर्षी आपण महाबीजला याचं ब्रीडर दिलेलं आहे. पुढच्या वर्षी महाबीजकडून भेटेल किंवा आपल्या इथे 18 मेला जो शेतकरी मेळावा होतो तर त्याच्यानंतर सुद्धा हे बियाणं आपल्याला परभणीला वर्धापन दिन असतो तर त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतं.
हां हां. म्हणजे दरवर्षी 18 मेला तुमचा वर्धापन दिन असतो विद्यापीठाचा, त्या दिवशी जर शेतकऱ्यांनी आलं तर तुम्हाला मिळू शकतं. साधारणतः एकरी किती बियाणं लागतंय?
याचं जवळपास साधारण जर टोकन करायचं असेल तर आपलं हे 1 किलोमध्ये आपलं हे झालं पाहिजे. जर टोकन करायचं असेल तर 1 ते 1.25 किलोमध्ये होऊन जाईल.
बर.
आणि जर पेरणी करायची असेल तर मग आपल्याला 4 ते 5 किलो बियाणं हे.
लागतं. साधारणतः रेट काय राहतो याचा?
बियाणाचा 180 ते 200 रुपयापर्यंत राहील आपला याचा रेट.
हां हां याचा, कारण गेल्या वर्षी तुम्ही 200 रुपये किलोप्रमाणे.
हो, 180 ते 200. आता कसं आहे की जसं आपले सीझन राहील किंवा जसे आपले रेट ठरतील त्याच्याप्रमाणे 200.
हां हां हां, पण साधारणतः 200 धरून चला.
आपल्याला जैन इरिगेशन जे काही ड्रीप दिले त्याच्यावरती आपण घेतलेलं आहे.
हं,
इथं सर आपण एक 2-3 प्रयोग घेण्याचा प्रयत्न केला होता.
हं,
काही 6 फुटावर पण आपल्याला काही ओळी दिसतील, काही 8 फुटावर पण दिसतील, पण 6 फुटाच्या पुढेच दिसतील.
हं, हं.
तर आपल्याला जसं बघतोय आपण की 6 आणि 8 फुटावरचे रिझल्ट चांगले आहेत.
चांगले आहेत.
आणि याच्याबरोबरच आपण तो पलीकडे जो दिसतो आपण पाहूया नंतर, तिथं रेनफीड पण लावलेला आहे कोरडवाहूवर.
हां, बरं, कोरडवाहू. हं.
तर कोरडवाहूवर पण सुद्धा याचं बेरिंग खूप चांगलं आहे तुलनेनं.
बरं बरं,
तर ह्या वर्षी पाऊस काळ मात्र वेगळा होता.
चांगला होता. हं.
म्हणजे थोडक्यात जर पाऊस काळ जर असा असेल चांगला, किंवा जसं आता आपल्या हवामान जो आपला जो गट आहेत आपल्यात वेगवेगळे, त्यामध्ये जो ॲश्युअर्ड रेनफॉल झोन विदर्भ येतो किंवा जो हमखास पाऊस पडण्याचा प्रदेश आहे, त्या भागात हा निश्चितपणे मला वाटतं की कोरडवाहूवर सुद्धा चांगलं काम करू शकतो.
हां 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 हां,
यासाठी आपल्याला काही अजून तिथं काही शेतकऱ्यांच्या शेतावरती ट्रायल अजून घेता येतील.
बर.
जसा हा आपण बघतो की हा सेंट्रल झोनसाठी रिकमेंडेड आहे, त्याच्यामुळं हा याचं अडॉप्शनसुद्धा बऱ्यापैकी मध्य भारतासाठी आहे.
हां, बर.
तर मला वाटतं की येत्या काळात हा पाण्याची उपलब्ध असेल तर ड्रीपसारखं किंवा मग कोरडवाहू जर विदर्भासारख्या भागामध्ये निश्चितपणे खूप फायदेशीर ठरेल.
हां हां
कॅपॅसिटी आहे बिअरिंगची ही खूप लांब आहे, म्हणजे जसा गुच्छच नाही तर पूर्णच्या पूर्ण येतं, शेंड्यापर्यंत येतं, इथून चालू होतं आहे.
हां हां, शेंड्यापर्यंत लागत आहेत सगळं. हां
जर आपण याचं सर न्यूट्रिशन थोडं अजून जर चांगलं केलं याचं, म्हणजे पूर्ण जर आपण बॅलन्स न्यूट्रिशन जर दिलं तर याचं मला असं वाटतं की याचं बेरिंग जो झोन आहे हा अजून चांगला होऊ शकतो.
हां हां हां, बर. हां हां, हो,
सध्या जे आता इथं बघतोय आपण हे शेंगा, तर जवळपास पूर्ण जो काही आहे तेवढी जर फांदी भरून जर आली तर त्याला अजून खूप मोठी याची कॅपॅसिटी मला दिसून येते ह्या वाहनामध्ये.
हिरव्या आहेत. हां, विदर्भामध्ये लाल तुरीचे वाण चालतात, दाण्याचा रंग लाल पाहिजे.
बरोबर, थोडासा, हां थोडा निश्चित चालेल, कारण शेवटी उत्पादन सुद्धा महत्त्वाचं आहे.
आता हा थोडा फिकट दिसतोय थोडा, मग हे चालेल का तिथं? नाही, व्यापारी घेतील का असं असा फिकट लाल?
तो अजून थोडा चेंज होईल याच्यामध्ये, भगव्यापर्यंत जाईल थोडासा तो, थोडा स्लाइड, थोडा अजून मॅच्युअर नाही, थोडा अजून कलर बदलेल याचा, असा नाही आहे, थोडा अजून रेडिशमध्ये जाईल अजून थोडा.
हां, हो, थोडा मॅच्युअर झाला नाही. बर बर बर, हां हां.